नमस्कार. वसुआत्याचं सत्य सर्वांसमोर आल्यामुळे विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. विक्रमादित्य वसुआत्याला म्हणतात, वसुताई, तू माझ्या मुलाच्या आयुष्यात ढवळाढवळ केलीस. वसुताई, तुला माहिती होतं पार्थचं नंदिनीवरती प्रेम आहे, त्याला नंदिनीशी लग्न करायचं होतं. वसुताई, तू असं का केलंस? तुला असं करून काय मिळालं? वसुताई, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, विक्रम, अरे तू तरी मला समजून घे. मी हे सर्व केलं ते फक्त आणि फक्त आपल्या रम्यासाठी. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतो, नाही, तू आपल्या रम्यासाठी नाही केलंस तर तुझ्या रम्यासाठी हे सर्व केलंस. वसुताई, पण तू माझ्या मुलाचा विचारसुद्धा मनात आणला नाहीस. तू फक्त आणि फक्त स्वतःच्या मुलीच्या मनाचा विचार केलास. वसुताई, तू जर का असा विचार केला नसतास तर बरं झालं असतं. खरं सांगायचं तर वसुताई, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला मानिनी वसुआत्याला म्हणते, काय हो वसुताई, तुम्हीच सांगा, आम्ही कुठे पडलो रम्याला लहानपणापासून मोठे करण्यात? आम्हाला सुद्धा रम्याची काळजी आहे, पण काय करणार, तुमची मुलगी ज्या पद्धतीने उद्धट वागते ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा लगेच रम्या बोलते, मामी प्लीज तू माझ्या बाजूने विचार कर ना, मी फक्त आणि फक्त पार्थवरतीच प्रेम करते आणि कायम मला पार्थ सोबतच राहायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, गप्प बस रम्या, तू ज्या पार्थचा विचार करतेस ना तो पार्थ आता दुसऱ्या कोणाचा तरी नवरा आहे. खरं सांगायचं तर तू तो विचार केलाच नाही पाहिजेस. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. रम्या प्लीज स्वतःला सावर. तेव्हा मात्र रम्या बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही स्वतःचा विचार करताय, माझा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, रम्या अगं साधी अक्कल पाहिजे होती तुला. पार्थचं तुझ्यावरती प्रेमच नाही. पार्थ फक्त आणि फक्त माझा विचार करतात. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीवरती काहीच बोलायचं नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत. तेव्हा मात्र पार्थ काव्याकडे रागाने बघत असतो. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ तुम्ही रम्याला सांगा ना, तुम्ही माझ्यासोबत संसार करणार आहात की नाही?
तेव्हा पार्थ काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, काव्या हा काही प्रश्न आहे का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, आता बोला विक्रम, काय करायचं? वसुताईंना आत्तासुद्धा पाठीशी घालायचं की परत एकदा माफ करायचंय? बोला की आता यांना घराबाहेर काढण्याची खरोखर वेळ आली आहे. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, मानिनी मला मान्य आहे माझं चुकलं, मी तो निर्णय घ्यायला नको होता, पण प्लीज मानिनी तू विचार कर, मी जे काही केलं ते मुद्दामून नाही केलं. त्यावेळेला मानिनी बोलते, वसुताई खरं सांगू, मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही. वसुताई खरंच जर का ऐकायचं असेल तर तुम्ही माझ्या मनातून साफ उतरलेले आहात. वसुताई आता सर्वच संपलंय. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, प्लीज मला समजून घ्या, उगाच माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच विक्रम बोलतो, काय समजून घ्यायचं तूच सांग, आणि मुळात कसं समजून घ्यायचं, मला तर कळतच नाही की तुझ्याशी कसं बोलावं ते. त्यावेळेला विक्रमादित्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ विक्रमला बोलतो, बाबा बस झाला आता. बाबा आजपर्यंत वसु आत्याला सगळ्या गोष्टीत मी समजून घेतलं, खरं तर तिने आमचा विचार करायला पाहिजे होता. वसु आत्या खरं सांगू का, तू कधीच आमच्यावरती प्रेम केलंच नाहीस, तू फक्त आणि फक्त रम्यावरतीच प्रेम केलंस, कारण ती तुझी मुलगी. तू जर का आमच्यावरती प्रेम केलं असतास ना तर आमच्या आयुष्याची वाताहत होताना तू बघितली नसतीस. तू स्वतःहून नंदिनीला त्या मंडपातून गायब केलं नसतंस. आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी वसुआत्या बोलते, पार्थ अरे माझं तुझ्यावरती प्रेम आहेच, पण पार्थ अरे तू विचार कर ना, तू किती चुकीचं वागतोयस ते. पार्थ अरे तू जर का विचार केला असतास तर बरं झालं असतं. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. पार्थ प्लीज प्लीज काय तो विचार कर. त्यावेळेला पार्थ बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. खरं सांगायचं तर आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला पार्थला खूपच राग आलेला असतो. पार्थ खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य वसुआत्याच्या रूममध्ये जाऊन तिचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतो आणि वसुआत्याच्या हाताला धरून तिला फरफटत बाहेर काढत म्हणतो, वसुताई पुरे, मी तुला आणखी नाही सहन करू शकत. वसुताई तू माझ्या आयुष्यातून निघून जाय एवढंच बरं आहे.
तू जर का माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस तर मला बरं वाटेल. वसुताई प्लीज तू निघूनच जा. त्यावेळेला मात्र वसु आत्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, विक्रम हे घर माझंसुद्धा आहे. त्यावेळेला विक्रम बोलतो, अजिबात नाही, या घरावरती फक्त आणि फक्त माझ्या मुलांचा अधिकार आहे. तू प्लीज इथनं निघून गेलीस तर बरं होईल. त्यावेळेला वसु आत्या खूपच चिडलेली असते आणि त्यावेळेला वसु आत्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मला आता घराबाहेर काढायचं ठरवलंच आहे तर मी काय करणार? उद्ध्वस्त झाले, उद्ध्वस्त, मी रस्त्यावर आली आहे. तेव्हा मात्र विक्रम बोलतो, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि मला आता या गोष्टीवरती वाद घालायचा नाही. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र वसु आत्या खूपच घाबरलेली असते. वसु आत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता लवकरात लवकर मला काय तो निर्णय घेतलाच पाहिजे. तेव्हा मात्र वसु आत्याला खूपच राग आलेला असतो. वसु आत्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता या कोणत्याच गोष्टीचा विचार करणार नाही आणि मला आता एक गोष्ट कळालेली आहे की तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या विरोधात कटकारस्थान रचलंय. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रमादित्य बोलतात, गप्प बस वसुताई, तुला कशी जाणीव होत नाही? अगं तुला वाटत सुद्धा नाही का की तू चुकलेस तर माफी मागावी? तेव्हा वसु आत्या म्हणते, नाही, मी चुकलेलीच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी देशमुखांनी वसु आत्यासोबत रम्याला सुद्धा घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.